बार्शीला केलेल्या कामाचे बरेच पैसे किशोरकडे जमा झाले होते. त्यातूनच त्याने सहावीची जुनी पुस्तके अर्ध्या किमतीत विकत घेतली. या वेळेला त्याला सुशीला मावशी आणि काकांकडे पुस्तकांसाठी पैसे मागण्याची वेळ आली नाही. अजून त्याच्याकडे पन्नास रुपये शिल्लक होते. किशोरकडे पैसे असल्याचे आजोबांच्या लक्षात आल्यावर ते रोज त्याला दारूसाठी पैसे मागत होते. पण पुस्तके विकत घेतली त्यामुळे पैसे संपले असे सांगून किशोरने ते राहिलेले पैसे माळ्यावरच्या तुटलेल्या खपारीत लपवून ठेवले. पण एके दिवशी पेन व कंपास विकत घेण्यासाठी ते पैसे त्याने दप्तरात ठेवले आणि विकत घेतल्यावर उरलेले चाळीस रुपये पुस्तकांच्या पानात ठेवले. शाळेतून आल्याबरोबर आजोबांनी त्याला परसावर गौऱ्या आणायला पाठवले. किशोरने घाईघाईत दप्तराची पिशवी एका खुंटीला अडकवली आणि गौऱ्या आणायला तो गेला. परसावर गेल्यावर त्याच्या लक्षात आले की पैसे त्या पिशवीतच आहेत. तो पटकन गौऱ्या घेऊन घरी आला. येऊन त्याने पुस्तक उघडून बघितले तर पैसे त्यात नव्हते. आजोबांनीच ते पैसे घेतले असणार हे त्याच्या लक्षात आले, पण तो काही बोलला नाही, कारण नाव घेतले असते तर त्याला मार खावा लागला असता. त्या रात्री आजोबांनी दोन दारूच्या बाटल्या आणि मासे आणले. आतल्या खोलीत आजोबा आणि आजी दारू पीत बसले होते. किशोरला ते बघून खूप राग आला, कारण ते पैसे कमवण्यासाठी बार्शीला त्याला कसली कसली कामे करावी लागली होती हे त्यालाच माहीत होते. त्या चाळीस रुपयात त्याचे वर्षाचे शिक्षण झाले असते. किशोर रागाच्या भरात आजोबांना बडबडू लागला. म्हणाला, तुम्हाला लाज वाटत नाही का नातवाचे पैसे चोरायला? खरे तर आजोबा नातवाला पैसे देतात, पण इथे तुम्हीच नातवाचे पैसे चोरताय. ते ऐकून आजोबांना राग आला. ते सुद्धा किशोरला बडबडू लागले. तुझी आई काय गाठोडे पाठवते का तुला सांभाळायला? निघ इथून. असे म्हणून आजोबांनी किशोरला काठीने मारायला सुरुवात केली. किशोर बाहेर पळाला आणि त्याने एक दगड उचलून आजोबांना मारला. घरातली सगळी किशोरच्या अंगावर धावून गेली. मामाने त्याला मारायला सुरुवात केली. किशोर मोठमोठ्याने ओरडत होता. गावातले लोक जमले होते. सगळ्यांना किशोरची दया येत होती. सगळेजण आजोबा आणि त्यांच्या घरच्यांना नावे ठेवत होती. आईने सोडलेल्या पोराचे हे लोक कसे हाल करत आहेत ते एकमेकांना सांगत होते. या गोंधळाचा आवाज ऐकून मना आजी तिथे आली. झाला प्रकार कळल्यावर ती किशोरला तिच्या घरी घेऊन गेली. त्याला जेवायला दिले, पण किशोरला जेवण जात नव्हते. त्याला आईची खूप आठवण येत होती. त्याच्या मनात आता फक्त हेच विचार सुरू होते की त्याची आई त्याला तिच्याजवळ का ठेवत नाही? तो तिचा मुलगा नाहीये का? या आणि अशा अनेक प्रश्नांनी त्याचे डोके बधीर झाले होते. त्या रात्री किशोर मना आजीच्या घरी झोपला. दुसऱ्या दिवशी सकाळी किशोरची आजी त्याला घरी घेऊन जाण्यासाठी आली. म्हणाली, आमचे चुकले, घरी चल. किशोर घरी गेला, कारण न जाऊन तो कोणाला सांगणार होता? त्याच्या जवळ ना त्याची आई होती ना वडील होते. किशोर आता सहावीची परीक्षा पास झाला. सातवीत गेला.
आता फक्त एक वर्ष त्याला नेरल्याला काढायचे होते, कारण नेरल्यात फक्त सातवीपर्यंत शाळा होती. त्याला पुढे शिकण्यासाठी करमाळ्याला किंवा दुसऱ्या कुठल्या तरी गावी जावे लागणार होते. आपले पुढचे शिक्षण कोण करेल असा प्रश्न त्याला पडला होता. आजोबा तर त्याला सातवीपर्यंत शिक्षण बस झाले, त्यानंतर तू शेतात काम कर नाहीतर पार्टीत ढोलकी वाजव असे म्हणायचे. किशोरला कधी कधी स्वप्न सुद्धा पडत होती की तो ढोलकी वाजवतोय आणि त्याची आई नाचतीये, आणि त्या स्वप्नाने तो झोपेतून अनेक वेळा दचकून उठला होता. किशोरच्या मनात प्रश्न यायचे की त्याच्या आईला त्याची काहीच काळजी का वाटत नसेल? आपल्या मुलाचे पुढे कसे होणार, तो आयुष्यात काय बनणार याची चिंता तिला का वाटत नसेल? त्याच्या जीवनाचा विचार आई का करत नसेल? असे सगळे विचार किशोरच्या डोक्यात फिरत राहायचे. त्याची आई वर्षातून एखाद्या वेळेस मनी ऑर्डर पाठवत होती आणि ती सुद्धा त्याला बघायला मिळत नव्हती. खूप कष्टाचे जीवन त्याला जगावे लागत होते. त्याला पायात घालायला साधी चप्पल सुद्धा मिळत नव्हती. तो तसाच शाळेत जायचा, शेतात जायचा. कामं करून करून त्याचा जीव वैतागला होता. एके दिवशी किशोरने विचार केला की सोनपेठला आईकडे जायचे आणि तिला म्हणायचे की तुला जर मला मुलगा म्हणून ठेवून घ्यायची लाज वाटत असेल तर नोकर म्हणून तुझ्याकडे ठेव, म्हणजे समाजात तुझी अब्रूही जाणार नाही आणि माझ्या जीवनाचेही कल्याण होईल. नेरल्याला काम करण्यापेक्षा सोनपेठला काम केले तर त्याचे शिक्षण तरी होईल असे त्याला वाटत होते. पण सोनपेठला जाण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. पैसे जमा करण्यासाठी त्याने त्याची सहावीची पुस्तके अर्ध्या किमतीत विकली, परसावरच्या पाच सात कोंबड्या विकल्या आणि दुसऱ्याच दिवशी जमलेले पैसे घेऊन कोणालाही न सांगता किशोर नेरल्याहून पळाला आणि सोनपेठला आईकडे गेला. किशोरला बघून आई जरी वरवर हसत असली तरी आत तिला काय वाटत आहे हे किशोरला कळत नव्हते. तसेच नानांना सगळे घाबरत असल्याने किशोरची मी सोनपेठला राहू का असे विचारण्याची हिंमत होत नव्हती. त्यात सोनपेठला आई राहत होती ती एकच खोली होती, त्यातच पलंग होता, तिथे स्वयंपाकघर होते. त्यामुळे नाना आले की त्यांच्या समोरच बसावे लागायचे. बाजूच्या खोलीत पिठाची गिरणी होती. दोन खोल्यांच्या मध्ये असलेल्या भिंतीत मोठी खिडकी केली होती. पिठाच्या गिरणीत काम करायला एक नोकर होता. त्या खिडकीतूनच स्वयंपाक करता करता आई गिरणीकडे लक्ष द्यायची आणि ग्राहकांकडून पैसे घ्यायची. किशोर आईला मदत करायचा. आईला आणि नानांना त्याला स्वयंपाक सुद्धा करायला येतो हे बघून कमाल वाटायची. एकदा तर आई विटाळशी असल्याने पाडव्याच्या दिवशी पहाटे चार वाजता उठून आंघोळ देवपूजा करून पाणी भरून पुरणाचा सगळा स्वयंपाक किशोरने एकट्याने केला. तो बघून आई आणि नानांना आश्चर्यच वाटले, कारण आईला सुद्धा अजून पुरणाच्या पोळ्या येत नव्हत्या. धोबीन, महारीण, भांडीवाली बाई ज्यांना ज्यांना जेवण दिले त्या सगळ्यांनी जेवणाची स्तुती केली. आई मोठ्या अभिमानाने सांगत होती की हा सगळा स्वयंपाक माझ्या मोठ्या मुलाने केलेला आहे. आईने आपल्याला मुलगा म्हटलेले ऐकून किशोरला खूप छान वाटत होते. आता गिरणीचे काम सुद्धा किशोर बघू लागला होता. आईला त्याचा मोठा आधार वाटायचा. दीपक काहीच काम करत नव्हता. किशोरची चपळता पाहून आई आणि नानांनी त्याला सोनपेठलाच ठेवून घ्यायचे ठरवले. किशोरचा आनंद गगनात मावेनासा झाला. सोनपेठच्या शाळेत किशोरचे नाव घालायचे होते. त्यासाठी नेरल्यातल्या शाळेतून दाखला हवा होता. पण आजोबांचा विरोध असल्याने शाळेला दाखला पाठवता येत नव्हता. शेवटी नानांनी स्वतः नेरल्याला जाऊन शाळेतून किशोरचा दाखला आणला आणि सोनपेठच्या शाळेत त्याचे नाव टाकले. शाळेच्या दाखल्यावर त्याची जात कोल्हाटी होती. पण आईने त्याला सांगितले होते की कोणी विचारले तर तुझी जात साळी आहे असे सांग. पण खरे जास्त दिवस लपवता येत नाही. शाळेत गुरुजींमध्ये मुलांमध्ये सतत चर्चा व्हायची की हा तर कृष्णराव वडकरांचा मुलगा, याचे वडील साळी जमातीचे, तरी त्याचे नाव किशोर शांताबाई काळे कसे आणि याच्या दाखल्यावरची जात कोल्हाटी कशी? कोणी कोणी म्हणायचे याला बाप नाही. या असल्या चर्चांमुळे किशोरचे कोणी मित्र सुद्धा बनले नव्हते. त्यामुळे सुरुवातीला शाळेत जायचे म्हणजे किशोरच्या अंगावर काटाच यायचा. पण हळूहळू त्याला या सगळ्याची सवय झाली. इथल्या शाळेतल्या मुलांना इंग्रजी चांगले वाचता येत होते, पण नेरल्याला इंग्रजी शिकवणारे कोणी शिक्षक नसल्याने किशोरला साधी एबीसीडी सुद्धा येत नव्हती. त्याला इंग्रजी शब्द पाठ होत नव्हते. सगळी मुलं त्याला हसायची. त्यामुळे किशोरला सगळे शिक्षणच अवघड वाटत होते. त्याचे वर्ग शिक्षक बनसोडे गुरुजी हे नानांच्या भावकीतलेच होते. ते विज्ञान शिकवायचे. नानांनी बनसोडे गुरुजींना किशोरकडे लक्ष द्यायला सांगितले होते. त्यामुळे किशोरला इंग्रजीत काहीही अडचण आली तरी तो बनसोडे गुरुजींकडे तसेच शेख सरांकडे जात होता. हळूहळू त्याचे इंग्रजी सुधारू लागले. त्याच्या वागण्या बोलण्यात सुद्धा सुधारणा होत होती. पण किशोरच्या त्रासात कष्टात काही फरक पडला नव्हता. जेवढे काम नेरल्याला करावे लागत होते तेवढेच काम सोनपेठला सुद्धा करावे लागत होते. किशोर गिरणीत बसून अभ्यास करायचा. गिरणीचा सगळा हिशोब लिहून ठेवायचा. किती पैसे आले, दळण किती उधार गेले हे सगळे लिहून ठेवायचा. नाना रोज रात्री आठ वाजता क्लबमध्ये पत्ते खेळायला जायचे. ते पहाटे चार वाजता परत यायचे. दिवसभर झोपून संध्याकाळी पाच वाजता उठायचे आणि मग गिरणीचा सगळा हिशोब किशोरकडून घ्यायचे. कारण त्यांच्या दोन्ही घरांचा संसार गिरणीच्या पैशांवरच चालला होता. नाना मटका खेळायचे. ज्या दिवशी ते मटका जिंकायचे त्या दिवशी ते खूप खुश असायचे. पण ज्या दिवशी ते हरायचे त्या दिवशी दिवसभर सगळ्यांना शिव्या आणि मार खावा लागत होता.
नेरल्याला असताना किशोरला एकट्याचेच दुःख सहन करावे लागत होते, पण इथे मात्र त्याला त्याच्या आईला झालेला त्रास सुद्धा बघावा लागत होता. कारण नाना चार चार दिवस बाहेरगावी असायचे. आईला बाहेरून कळले होते की ते जलसा पार्टीत जातात, पण आई गप्प बसून सगळे सहन करत होती. आई दीपकला चहाबरोबर ब्रेड खायला द्यायची, तसेच किशोरला दीपकसाठी फळे आणायला सांगायची आणि ती सगळी फळे दीपकला खायला द्यायची. पण हे सगळे नानांपासून चोरून. हे सगळे किशोरला विचित्र वाटायचे. आईचे दीपकवर जास्त प्रेम होते. त्याला सगळे चांगले चांगले ती खायला द्यायची, पण त्यातले काहीच किशोरला खायला मिळत नव्हते. दीपक सुद्धा द्यायचा नाही आणि आई सुद्धा खा म्हणायची नाही. आईचे किशोरपेक्षा जास्त दीपकवर प्रेम होते, पण किशोरला आता त्याचे काही वाटत नव्हते, कारण त्याचे शिक्षण होत होते आणि त्याला ते जास्त महत्वाचे वाटत होते. त्याच्या आता हे लक्षात आले होते की आई आणि नानांना नोकराची गरज होती, म्हणून त्यांनी त्याला सोनपेठला ठेवून घेतले होते. आता किशोर सातवी पास झाला. जीजीला बरे नसल्याचे कळल्यामुळे तो नेरल्याला गेला. किशोरमध्ये एवढा बदल झाला होता की त्याला नेरल्याला कोणी ओळखलेच नाही. त्याच्या वागण्या बोलण्यात झालेला बदल बघून सुशीला मावशीने किशोरला तिच्या तिसरीत शिकणाऱ्या मुलीला जयाला सोनपेठला न्यायला सांगितले. आईला सुद्धा मुलीची गरज होतीच. किशोर जयाला घेऊन नेरल्याला आला. तिला तिथल्याच शाळेत तिसरीत टाकले. जया आल्यामुळे किशोरचा भार जरा हलका झाला होता. त्याला आता अभ्यासाला वेळ मिळत होता. नानांचे बाहेरगावी जाणे वाढले होते. घरात दोन दोन सुंदर बायका असून सुद्धा नाना बाहेर जलसा पार्टीतल्या एका शालन नावाच्या बाईच्या नादाला लागले होते. त्यामुळे आई सारखी काळजी करत राहायची. सगळ्यांचा राग किशोरवर काढायची. नाना घरी आल्यावर सुद्धा आईशी बोलत नव्हते. आता तर जलसा पार्टी सोनपेठलाच आली होती. नाना रात्रंदिवस पार्टीतच राहत होते. घरातल्या एक एक वस्तू विकून ते पैसे त्या बाईवर उडवत होते. आईला हे सगळे सहन न झाल्याने एके दिवशी नानांना रंगेहात पकडण्यासाठी ती किशोर आणि जयाला घेऊन पार्टीत यायला निघाली.